ठाण्यातील मानपाडा परिसरात खेवरा सर्कल ईडन वुड्स येथे काल रात्री बिबट्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या घटनेत परिसराच्या भीतीचे वातावरण पसरले असून स्थानिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. तज्ज्ञांच्या मते भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या हीच बिबट्यांच्या वाढत्या उपस्थितीमागील एक प्रमुख कारण आहे. भटक्या कुत्र्यांचा माग घेत बिबट्या गेट्स कम्युनिटीमध्ये शिरत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. यामुळे ठोस पुरावा मिळताच गेट्स सोसायट्यांमध्ये भटक्या प्राण्यांचा मुक्तपणे फिरून दिसल्याने बिबट्याचा धोका थेट वाढतो. त्यामुळे स्थानिक रहिवासी आणि तज्ज्ञांची सरकारकडे ठोस मागणी आहे. तातडीने सरकारी जमिनीवर नियुक्त डॉग झोन तयार करावेत. भटक्या कुत्र्यांना या झोनमध्ये स्थलांतरित करावे. त्यामुळे एकीकडे भटक्या प्राण्यांचे संरक्षण होईल, तर दुसरीकडे गेट्स कम्युनिटीमधील नागरिकांच्या असुरक्षिततेची हमी निर्माण होईल.